वळूयात पुढच्या बातमीकडे. Mihir Shahला अटक का होत नाही असा सवाल केला गेला आहे. Mihir Shahच्या मागे राजकीय शक्ती आहे का असा सवाल Vijay Wadettiwar यांनी उपस्थित केलाय. विधानसभेमध्ये या वरळी दुर्घटनेप्रकरणी, अपघाताप्रकरणी चर्चा झाली. या प्रकरणी आता Vijay Wadettiwar यांनी विधानसभेमध्ये सवाल उपस्थित केला आहे.
होता की पुढे तिचा जीव गेला तरी ती गाडी तो चालवत राहिला आणि त्याच्यावर अद्याप तो फरार आहे. त्याला काय प्रोटेक्शन दिलं जात आहे? त्याच्या पाठीमागे कोणी आहे? राजकीय शक्ती आहे का? याला का अटक होत नाही? आणि कायद्यामध्ये आपण मागे सांगितलं की पोर्शे कार नंतर एक घटना झाली की आम्ही कारवाई करू, आम्ही काहीतरी कडक कारवाई करू, कडक कायदे आणू असं म्हटलं जात. इतकी हिंमत का वाढली या सगळ्यांची? अध्यक्ष महोदय, आणि पुण्यातल्या पोर्शे कार नंतर अपघातानंतर काहीतरी धाक निर्माण होईल असं वाटत होतं अध्यक्ष महोदय, परंतु तो धाक दिसत नाही.